नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो छत्रपती संभाजीनगर गांधीली या ठिकाणी. इथं भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यत पार पडते. तर ह्या मैदानात आपल्याला मागच्या वेळेस सायगाव या ठिकाणी मैदान झाले, तिथे एक नंबरचा मानकरी साई हा बैल इथे भेटलेला आहे. हे त्याचे मालक, तुमचं जे असन ते दे परिचय.
मालक नाही आम्ही. ते मालक त्याचे अमोल शेट नरोडे, आम्ही त्यांचे मित्र आहे वैभव शेट नरोडे, हे दोघं मालक आहे त्याचे.
हो हो. आणि तुमचं नाव काय भैया?
माझं नाव निखिल आवताडे.
निखिल आवताडे. तुम्ही म्हणजे साईचा समाय करता सगळं.
हो हो.
त्यानंतर म्हणजे जसं साई म्हणजे ह्या मैदानात आणायचा निर्णय आत्ताच झालेला होता का पहिल्यापासून होता?
आणि पहिले पहिले झालं तर आमचा पहिला फिक्स आहे ना, आमच्या घरची गाडी ना.
सोन्या आणि साई.
हो, घरची गाडी, ती घरची गाडी आम्ही कंटिन्यू पळवतो.
त्यानंतर म्हणजे असं कोणतं मैदान आहे का जे तुम्हाला म्हणजे अजून ध्यानात आहे जिथून साईची सुरुवात झाली ती?
ते सायगावचंच महिना आपलं बिनजोड पासनं.
सायगाव बिनजोडपासून, म्हणजे आपले सायगावला जी बिनजोड व्हायची तिथं आतापर्यंत म्हणजे मोठी बिनजोड कोणती खेळलेली साईने?
हो हो, सायगावला. सायगावला तर आजपर्यंत अजून या इथनं मोठी बिनजोड झालेली नाही ना,
हा, पण जसं गाडी आजपर्यंत बिनजोडला एकदा पण पडली नाही, एकदम टॉपला.
पडली नाही ना.
म्हणजे सोन्यान साईज बिनजोडला पाहायचे का दुसरे पण कोणते नंदी?
नाही, सोन्यान साहेब काही काही वेळेस आपण तो पतंग पळवला.
पतंग पण.
हो, नाशिक, असं नाशिक साईडचा पतंग आहे.
हो. अजून नामांकित कोणत्या बैलामध्ये साई कधी पळालेला आहे का?
हो, ते नाशिकला गेलतो आम्ही खोपडी मैदानावर, तिथे बी एक ते आबा शेटरोम त्यांचा बी बैल होता एक शंकर म्हणून, त्या बैलात बी पळवलेलो आम्ही.
हो. त्यानंतर अजून म्हणजे जसं इथं एक नंबर झालता आपल्या सायगावला, तर त्यावेळेस म्हणजे वाटत होतं का आज आपली गाडी एक नंबरला राहील?
हो, नाही आम्ही अशी.
म्हणजे जसं आता म्हणजे जे अमोल भैया आहे त्यांनीच मैदान आयोजक केलं, तर म्हणजे मालकानेच म्हणजे मालकाचाच बैल एक नंबर राहिला आयोजकांचा, तर मग तो म्हणजे
हो, ते आमच्याकडे अपेक्षा नव्हती ना एवढी का आमचा बैल एक नंबर करेल का काय झालं, ते आता एक नंबर केला बा बैलांनी, त्याच्यात काय तरी
हा, पण म्हणजे जसं आनंद तो वेगळाच असेल त्यावेळेस.
आनंद वेगळाच होतो.
त्यानंतर म्हणजे जसं आता साई किती जाते?
साई आता 4 दात झालाय.
आता 4 दात झाला.
हो,
आणि त्यानंतर म्हणजे जसं साईला तुम्ही फक्त 3 फेऱ्यात पळवत्या का बिनजोड शंकरपट?
बिनजोड पण 3 फेरे पण शंकरपाटामध्ये.
शंकरपटामध्ये
हो,
अजून शंकरपटात काय पॉइंट वगैरे केलेले आहे?
आत्ता मागं आम्ही पॉईंट चेक केले तिथे करोडीला 6 काही 3 तरी पॉईंट आले आमचे.
म्हणजे शंकरपटात पण एकदम टॉपला चालतो साई.
हो,
त्यानंतर म्हणजे जसं म्हणजे इतका पळतो, एक नंबरला राहतो, तर आतापर्यंत जसं भरपूर लोक फोन करत असन बैल द्यायचा का आहे,
नाही नाही, मग येतात आपण, पण मग बैल द्यायचं नाही आता.
आता म्हणजे आपल्याच नावाने पळणार आहे इथं.
हो हो,
जसं म्हणजे साई आणि सोन्या कोणत्या नावाने म्हणजे ही गाडी पळते?
ते सोन्या पळतो आयुक्त सरपंचाच्या नावाने, ही गाडी आमची साई पळतो स्वर्गवासी वसंतराव पाटील नरोडे यांच्या नावाने पळतो.
जसं म्हणजे प्रॉपर साई म्हणजे छत्रपती संभाजीनगरचाच आहे म्हणजे का
नाही नाही, शिल्लेगावला असोसिएशन.
शिल्लेगावला असेल जसं प्रॉपर शिल्लेगावचा आहे.
हो,
अजून म्हणजे जसं असे तुम्हाला कोणते मैदान देण्यात आहे का जिथं साई नंबरात राहिलेलं आहे?
आपल्या आईला नगरला बी साईनी 5 नंबर केला.
हो, तिथं गुलालात राहिलं.
तिथे गुलालात राहिला.
त्यानंतर अजून एक?
त्यानंतर तो पुण्याला गेलता आम्ही नंतर.
मग पुण्याकडं पण नंबरात राहिला.
हो.
चालेल, माझ्या हार्दिक शुभेच्छा. ह्या मैदानात पण साईने नंबर करा आणि मालकाचं आणि पूर्ण टीमचं नाव पूर्ण.
नाव.